या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित AR Burla महिला महाविद्यालय, सोलापूर. आमच्या येथे BCAचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित BCAचे ॲडमिशन करून घ्या. मोबाईल नंबर 7218468492, आजच संपर्क करा. खऱ्या बांधकाम कामगारांच्या विविध समस्याबाबत कामगार मंत्र्यांना संघर्ष समितीचे निवेदन. चौकशी समिती नेमल्याबद्दल कामगार मंत्र्यांना मुंबई येथील निवासस्थानी दिल्या शुभेच्छा. सोलापूर. बांधकाम कामगारांच्या नोंदणी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व खोट्या कामगार नोंदणी होत आहेत, म्हणून कामगार मंत्री माननीय श्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेबांनी 25 जून रोजी चौकशी समिती नेमण्याचे आदेश जाहीर केले. त्यामुळे आता खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळणार हे मात्र नक्की. म्हणून महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने मुंबई येथील निवासस्थानी पुष्पगुच्छ देऊन आभार मानण्यात आले. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या विविध समस्यांबाबत निवेदन समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, सेक्रेटरी सोहेल शेख, खजिनदार गणेश बोड्डू, महिला सदस्य वैशाली बनसोडे यांच्या शिष्टमंडळाद्वारे देण्यात आले. सोलापुरातील बांधकाम कामगारांच्या विविध समस्या व नवीन नोंदणी, भांडी वाटप, मध्यान्ह भोजन, शिष्यवृत्ती मान्यता, अनुदान, अपघाती अनुदान, घरबांधणी अनुदान यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यालयीन अधिकारी व कर्मचारी, ठेकेदार, खाजगी दलाल आणि ऑनलाईन दुकानदार हे मोठ्या प्रमाणात कामगारांची लूट करत आहेत, अशी तक्रार वारंवार संघर्ष समितीच्या वतीने कामगार मंत्र्याकडे करण्यात आली. याची दखल घेऊन कामगार मंत्र्यांनी चौकशीचे आदेश जारी केले. हा संघर्ष समितीचा विजय आहे, म्हणून कामगार मंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर काही मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या सदर निवेदनात 1. बांधकाम कामगारांचे पूर्वीचे ग्रेस पेड नोंदणी पुस्तक नूतनीकरण झालेल्या कामगारांचे नूतनीकरण त्वरित सुरू करण्याबाबत. 2. बांधकाम कामगार नोंदणी कामगारांचे व वारसदारांच्या नावात चुकीचे झालेली दुरुस्ती करण्याबाबत. 3. गृहोपयोगी वस्तू, भांडी संच ठेकेदारांकडून कमी प्रमाणात व कमी दर्जाचे पुरवीत असल्याबाबत. 4. बांधकाम कामगारांना भविष्यात पूर्ण सक्षम करण्याबाबत नवीन योजना जाहीर करण्याबाबत. 5. बांधकाम कामगार नोंदणी पारदर्शक होण्यासाठी नेमणूक करणाऱ्या समितीत आमच्या समितीच्या सदस्यांचा समावेश करण्याबाबत, अशा एकूण 5 मागण्यांचा समावेश करण्यात आला. सदर निवेदनावर समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, सेक्रेटरी सोहेल शेख, उपाध्यक्ष अंगद जाधव, खजिनदार गणेश बोड्डू, महिला प्रमुख सदस्या वैशाली बनसोडे, महिला प्रमुख सदस्या रेखा अडकी यांच्या सह्या आहेत. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजया गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.